मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील नवीन सरकारने योजनेत काही बदल केलेले आहेत. लाडक्या बहिणींच्या अर्जाची तपासणी पुन्हा करण्यात येणार आहे. यामध्ये अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज नाकारण्यात येतील. मित्रांनो, नवीन आलेल्या सरकारने यामध्ये अर्जांची पुन्हा तपासणी चालू केलेली आहे. त्यामुळे काही महिला यातून अपात्र ठरतील. आता पाहूया योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या अटी आणि शर्ती लागू आहेत. तर मित्रांनो, पहिली अट आहे चारचाकी वाहन. ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, तुमच्या घरी चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, दुसरी अट आहे कौटुंबिक उत्पन्न. तर मित्रांनो, एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असल्यास या योजनेतून अपात्र ठरवले जाईल. तर मित्रांनो, तुमचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. मित्रांनो, तिसरी अट आहे आयकरदाते. आयकर भरणाऱ्या महिला किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्ही सरकारला टॅक्स देत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, पुढची अट आहे इतर योजनांचा लाभ. जर लाभार्थी महिला इतर शासकीय आर्थिक योजनेतून लाभ घेत असेल तर तिला या योजनेतून वगळण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्ही सरकारच्या इतर योजनांचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. जसे की पीक विमा योजना, सरकारच्या इतर विविध योजना आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला त्या योजनेचा लाभ भेटत असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, पाचवी अट आहे शेतजमीन. कुटुंबाकडे 5 एकरापेक्षा जास्त शेतजमीन असल्यास त्या महिलेचा अर्ज रद्द करण्यात येईल. तर मित्रांनो, सहावी अट आहे सरकारी नोकरी. मित्रांनो, कुटुंबातील सदस्य कोणत्याही सरकारी विभागात काम करत असल्यास लाभ घेता येणार नाही. तर मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य जर सरकारी नोकरीत असेल तर त्याला याचा लाभ भेटणार नाही. निवृत्तीवेतन. कुटुंबातील सदस्याला सरकारी निवृत्ती वेतन मिळत असल्यास त्यालाही हा लाभ भेटणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सरकारी पेन्शन भेटत असेल तर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ भेटणार नाही. तर मित्रांनो, लाभार्थ्यांसाठी पुढील काही टप्पे आहेत ते जाणून घेऊया. सरकारकडून अर्जांची तपासणी पूर्ण झाल्यानंतर पात्र महिलांना त्यांच्या खात्यात दरमहा 2100 रुपये जमा करण्यात येतील. यामुळे महिलांना आर्थिक अडचणीवर मात करता येईल, तसेच कौटुंबिक जबाबदाऱ्या अधिक चांगल्या पद्धतीने पार पडता येईल. तर मित्रांनो, तुम्ही या सर्व अटीसाठी पात्र असाल तरच तुम्हाला सरकारकडून 2100 रुपये दरमहा भेटणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही वरीलपैकी एका जरी अटीत बसत असाल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही.